गणपती बनवले ते बघा. अजून थोडंसं काम बाकी आहे त्याचं. हे बघा, ह्या काम बाकी आहे थोडंसं त्याचं. मग रंगवणं वगैरे व्यवस्थित सगळं. हे बघा, वा. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज नागपंचमी. नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज वाजले 10 आणि आपलं असं सुंदर वातावरण आहे. आज जरा सकाळपासून जरा पाऊस थोडा कमी आहे, पण जरा ढगाळ वातावरण केलं ना, त्याच्यामुळे कधी येऊ शकता, त्याची काही गॅरंटी नाही. सध्या कोकणात पाऊस तुफान आहे, म्हणजे बापरे बाप, शूट बीट करूक पण ना नकोसच वाटतं, कारण की कंटिन्यू कंटिन्यू मोठं पाऊस असता, छोटं अजिबातच पाऊस नाही. तर काल गेलेलं आहे ना, तरी पण ते कंडिशन तीच होती. तर आपण जाऊया संदेश लाड यांच्या गणेश मूर्ती शाळेत. सो चला जाऊया. आणि आज जरा जेवण वगैरे आम्हीच केला, थोडीशी अडचण असल्यामुळे जरा लेट झाला ना, तर आम्ही एवढ्यात आणला असता. तर आमच्या विराजान वगैरे नागोबा वगैरे आणल्यान, आमच्या आधीच आणल्यान सकाळी 7, 8 किंवा 9 वाजता. सो त्यांना रंगवलं रंगवलं ना, त्याच्यासोबत तुमका व्हिडिओ मी टाकतोय, बघा नक्की. हे बघा, वा, बघ इकडे बघ, इकडे बघ.
बटन दाबू सोनू. सोनू, खायचं बटन दाबू.
तू स्वतः गेलेलं खाली? हा बाबू.
बटन दाबू व्हिडिओ.
वा, हळद आले, हळद आणलाच वाटता, हळद आणा ती. हे बघा, यांना दोन रंगवल्या ना, हे बघा, ह्या रंगवल्या तो बघा, हे बघा ना, दोन रंगवल्या मस्तपैकी. हे बघा, भारी वाटता. काय?
व्हिडिओ.
बघ त्याच्यावर बघ.
त्याच्याकडे बघ.
सकाळीच गेलेलं, त्यांका उठूक नाही गेलंस ना? हा हा, त्यांका उठूक गेलंस की नाही ना? नक्की ना? सो चला आपण जाऊया आता अळू काढू. अळू अळू अळू. हा बघा, मोठासाच काढ रे एखादा, काहीतरी सावकाश काढ, एखादा मोठासा काढ. व्यवस्थित असा मोठासा काढ. चला. हे तुटला काय? थांब, असं नको काढू बाबू, थोडंसं डेट ठेव, थोडंसं खालचं डेट ठेव, दुसरा काढ, थोडंसं डेट ठेव खालचं, थोडंसं ठेव, थोडंसं एकदमच डेटासोबत काढू नको. आता बघ, तू मच्छा ह्यांना तुटणार नाही. आता कसं आला, मग कसे तुटला होता. तर चला आता जाऊया आपण खाली.
दाखवा एका दाखव माका दाखव.
चल
चल हे रात्री शूटिंग होत आहे.
हो, आता पोचलो आपण गणपती शाळेकडे. गणपती शाळेकडे या.
आतले घे, आतले.
ठीक आहे उमा.
हा आतले घे.
हा आतले घे ते.
होते होते घे बनवलेले सगळे. लाईट लावून ते लागून.
असं असं गणपती बनवले ते बघा.
परत शिकवण्याची ह्या नाही.
अजून थोडंसं काम बाकी आहे त्याचं.
मना घेता ना.
हे बघा, ह्या
हो
काम बाकी आहे थोडंसं त्याचं.
हे देवा
मग रंगवणार वगैरे व्यवस्थित. सो इथे झाडे सगळे बनवून ना की मग तो रंगवणार.
झाड आहे, पण कधीच नाही कोणी देवाक फुल घातले.
तू रणजित काय
मी मध्ये होतो जास्त.
त्या काय इलो ना पूजेक.
हो साई भंडार आहे.
हा
या हा गिरीशचा फोटो टाक युट्यूबला. केस कमी गेल्या रे.
काय भेटत नाही.
चल तुकाराम आहे काय आता आमच्याकडे.
ही शाळाचा ना, ही शाळाचा,
3 महिने चालू असतात. 3 महिने चालू असतात आमची.
तुम्ही या ना, तकडे काय घेतलं
ही शाळा.
हो नागोबा देवा.
अरे ही कला शेवटला.
पान पान नाही ना.
पानान
3 महिने शाळा चालू, 3 महिने सुट्टी. बरं वाटत आहे यार.
मग
9 महिने सुट्टी.
हा
9 महिने सुट्टी.
आज सुशांतकडे गेलो, नागोबा उचलून गेलो हा
हां येत आता
सुशांत. त्याशी फोटो टाकलाय माका.
पाठवलंय.
होय त्याशी टाकलाय तो गणपतीचो रात्री टाकल्या.
कधी
हे काय कलर काम झालो आपण गेला रे करतो होतो ना तो कलर बिलर काम करून टाकला ना.
हो, सेम कलर असंच द्या.
कसं?
बॅकग्राऊंड
हां हां.
हे ना सगळं सेम तसंच दे.
आकडे दाखवा.
नाही, लाईट गेली.
मस्त वाटतं
पोरग्याक आवडलो पाहिजे की. हा,
रंजना.
सेम असंच दे कलर, भारी वाटता.
आज नागोबाची.
पूजेचं
स्टेटस चालले ना.
पूजा नागोबाची
हा, पूजा करून बसलो रिक्षावाला म्हणतो.
फोन घ्यायचं का?
हम्म.
तुमचं पाणी उद्या आहे ना?
काय रे?
हम्म.
हां,
काय झालंय?
ना विचारतो म्हणजे तुमका नागोबाची पूजा
हम्म.
एक मिनिट ना.
वेळ नाही.
मडो ना पाहुणो फिरता,
आईकडे फोन दे.
हा,
पाहुणो फिरता.
हे उरका संदेश. अरे उरका लवकर.
गिरीश गणपती गया होतो होतो मोठो
बा
बाबा डे नाईट डे नाईट करतो आणि किती करणार?
मोठो मोठो होतो मोठो गणपती.
हा, एक एक सांगतो तसं करतो.
हा,
तर पाक्याचा गणपती काय माझ्या?
आमच्या नाही
नाही रे, अजून ठरवलंय नाही खयलो तर.
हा, तुझा गणपती काय काय तो ह्यो गणपती ते का बरं बारको सुशांत सांगणारच नाही बारको.
तो तो यो यो काय खरं करतो तो ह्याच्या पुढचा ना तो
खयचो?
तो तो
हा,
यो आणि एक नंबर त्याच्या बाजूचो
अरे खयचो तर मला दाखव, तसं सांगा नको.
यो यो
यो यो यो यो गणपती नसतो.
तो त्याच्या बाजूचो यो. हा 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 नसलं का?
नाही तर आम्ही सांगतो ना तुका,
होय खरोखर
तू सांगाल काय पाहिजे ते हे कार हे बघ कारागिरी हे बघ हे केलो आता.
गौरव
गणपती नेलं आपला नागोबा नेलं.
हा गणपती नेला.
गणपती दिला त्याला.
नागोबा नेलं काय?
हम्म.
अरे माझे विलास भाऊचो काढ, ते तिथंच काढतो.
फोन चला.
काढतो जरा थांब ना, नक्षी का
हम्म.
त्यांका शर्ट घालून सांग, बॉडीवर होत ते.
अरे ते वारकरी माणूस आहे तो, उलट
कारण नक्षी
नाही काय नंतर नंतर माका म्हणते नाही त्या बॉडीवर बघा फेमस केलं.
बरा आता.
नक्षीकाम दाखवता ना तो
नाही इकडे नाही, मगाशी थंयच होतं, लाईट नाही त्यांच्याकडे, ह्याच्याकडे नॅचरल लाईट आहे, तर ह्याचं काढूया.
मग लाईट काढले, ती गेली लाईट.
त्यात काय परत येऊया.
ते हयच आम्हीच जाऊन येतो लावून.
आणि माझ्या पाक्याचं पण काढ.
नाही काढलं.
युट्यूबवर जाऊ का कधी?
अरे गेले मी तेव्हा
तू पोचलो जा.
पोचलो पण किती लोकांनी बघले नाही आता. एकदा दोनदा वाघोबाच्या ह्याच्यात, परत
तर ना ते वाघोबाचं ना आमचा आता गणपती पण शाळेत वाघोबाचं ना आमका
परत कुर्ल्यांचं गेलो.
कुर्ल्याचं करत
हां मग मग 2-3 ठिकाणी झाले, बस झाला फेमस.
पोचलो जा.
आणखी किती फेमस आहे आणि परत फेमस करूया ना बाजारात. बाजारात हां होय होय बाजारात
गौरव काय? अरे काय होतं?
बाजार काय रे फिराक
ए गौरव येतो ना लगेच दुपार जगत काय
MSCIT.
आज क्लास कसलो मेला नागपंचमी दिवशी?
नको ना काहीतरी काय मास्तरा काय नागपंचमी नाही हा.
कॉम्प्युटर कर
MSCIT काय होत्या?
तुझी झाली MSCIT?
मी करूकच गेले नाही आधी नाही.
करायचं, चांगलं असतं.
मास्तरान सांगलं ना आमच्या पोरग्याका परीक्षे टायमाक म्हाका मदत कर म्हणून.
खयच्या मास्टरा?
ह्या ते कॉम्प्युटर वाल्या
हम्म.
ह्या असता ना परीक्षे टायमाक जरा वाट दिये. आणि महिनोभर मध्ये होता शाळा बंद होती तेव्हा गेलेला पोरांका शिकू.
हम्म.
म्हणजे ना
त्याचं पहिलंच झाला करून
आता किती येतात? 15 येते, 15.
लास्ट इयर.
असं भेटता का ते मार्केटमध्ये?
हा.
घेतलं असेल वेळे.
आज रजा सुट्टी,
आज देवा कामाक कामाक कोण जाय देव नको
खंय काम सुरू हा?
काम आता कमी आहे, लोड हा कमी आहे जरा.
हम्म.
आता पावसाचा कमी आहे काम.
पण तरी पण आपलं
खंय तरी केव्हा तरी आपला असं कॉलम काढले ते उघडात आता उद्या खोलात ते
ते हे चालू आहे, तुझं पेमेंट चालू आहे है ना? नाही का?
आमचं रोजचं हजेरी पेमेंट चालू नाही. ताका पाणी मारूक नाही रे पेमेंट चालू हवा. तुझ्यासारखे हातार पोट.
कालपासून आज बरं.
पाऊस
पाठ आणू तर पाठ बघा एक नवीन बनवतो आता चौरंगावर तो पाठ पहिलं बसत नाही.
हो, तो पाठ तुमचो हे लागतलो मोठो हा ना, केवढो हा?
हो.
कारण तुझी पेढी मोठी हा गणपतीची. हा ना.
पाठ ते नवीन घेवचो आहे बनवून त्याचा.
बनवूया.
माझं पाठ हा मोठो होतो, दरवर्षी तो हा मोठो होतो.
बनवूक सांगूया मेस्त्रींका.
चांगलो राजा टेंपल
आता मी सांग, आता तू नाही बनवतो बनवतो करता म्हणून मी सांगले अर्जंट मी होय तर मी सांगतो.
सेटिंग लावलेली असता त्याच्याकडे चौरंग गेल्याशी घेतलंय ना, तो ह्यो पाठ झाला जरा मोठो, जरा कटोकट बसता, जरा आतमध्ये घाल.
हा, आमच्या पण ओळखीचे मडवाकडे बघितलं भारी.
कोण नको रे बाबा आमचा फोटो नको, काहीतरी टाकतो तो युट्यूब नको तिकडे
हे
मग त्या मेरा तेवढे भाग्य असतं मेरा
फोटो बिटो काढू नको, नको रे. तुझी आता सगळे बोंबट
आमचा आमचा देख ना गो.
कुर्ले धरणार हो म्हणून ऐकलं.
तो कोणाचो?
मडव.
ह्याचो फोटो काढल्यानी ऐकलं आणि ह्याच्यात टाकले ना.
हे बघ, हे विलास बघ, नागोबा गेलो बघ.
हे नको रे टाकू काहीतरी.
अरे तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बापाचं
चल.
साहेबांचे फोटो युट्यूबवर गेलेले हा. चला चला या दिलं का तिथे का
काल. हो.
कलर मारलो ना मला, कलर मारला ना.
चला हिलाव घराक. फुलपाखरू म्हणतात, फुलपाखरू. त्याच्यातनं रंग टाकायचे असे, ते पाणी आणि असे रंग असं. हो, आता आपण मस्तपैकी रंगूया.
आगमन आवडतं.
हा, तकडच बस अजून, तकडच अजून बस. हां
नंतर अशी खाली पाय खाली.
हां, लाव टकलेक लाव, व्हायच्या आधी लाव टकलेक पण लाव. एकटेच लावायचं जमलं पण. हां, एका समय लावला. हां, आता आता तुझ्या कपाळाक लाव.
आता
हां हां, बस. आधी दुर्वा घाल. दोन दुर्वा टकलेर लय नाही घाल, थोडी घे ना, खाली पडता नाही बाबू, आणि एकच ठेवायचं.
खाली पडत नाही खाली ठेवले दोन
ह्या ना फुलं, ह्याका पण फुल घाल,
दुधाचं आहे किती आहे?
काही घाल. ह्या अशी गोल राव अशी फुला देवाची, अशी गोल राव असं असं. आकडे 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 बस.
ठीक आहे, चालात.
आणि काय करू?
इथे फोटो वोटो काढतात भावेश साहेब. स्टेटस ठेवू. मगापासून काढलंच नव्हतंस काय? तुका आता लक्षात दिला?
मगाशी रंगून झालो.
तुका आता लक्षात दिला काय? आमचो देव, देवाची करूया आमची. इकडचा शॉर्ट देतो तुमका. एक मिनिट.
हे आमच्या विराजने रंगवलेलं आहे नागोबा. हे बघा मस्तपैकी असं ना. तेवढंच का तो पाऊस लागलो ना, नंतर कंटिन्यू पाऊस हा मजबूत लागला पाऊस हा बाबा, काय खरा नाही नुसता. आता हे पुजून इले आहेत नागोबा, सगळ्यांनी नागोबा पुजून येले आहेत.
बाजारातून आम्ही फिरून येऊन आता नागोबाची पूजा वगैरे केली आणि आता वाडी दाखवचा कार्यक्रम चालू असा.
हा हा, आता वाडी दाखवू भैया. हा,
पाय पडला शेण आधी ठेवता तरी. दाखवतो तिकडे दाखव. जरासं पाणी देतो, दोनदा करायचं दोनदा मग आणि जरा. ये उभं राहूया. बा माझं नाव सेवा केल्याने
एकनाथ काका वाडीसाठी पाणी घेऊन जातात.
पाणी घेऊन जातो.
झाली वाडी विडी झाली काय?
झाली झाली बाबा, आता दाखवची आहे.
हो दाखवची आहे ना. हो चला चला. सगळ्यांकडे आता सेम असतात, फक्त खिरीचीच वाडी असतात. डाळ भात चालतं नॉर्मल किंवा डाळ भात भाजी, तुम्ही कसं काय बनवाल तसे. तर आम्ही बनवलं गवारीची भाजी, भात, डाळ आणि खीर बनवलेला. खीर मग पिंक्या वहिनीने बनवलेला, बाकी सगळं आम्ही बनवलं. मी आणि तन्मय थोडी थोडी मदत केला आणि आज सकाळपासून ता बनवला. आणि आज देवाच्या पूजेतच होता सकाळी 6 वाजल्यापासून. सो असं विषय असो. चला आता जेवूया बघू. डाळ भाजी आणि खीर शेवयाची.
तू जाताना घेऊन जा.
काय?
अगरबत्ती खान. पाया पड. बा माझं नाव सेवा केलेली तुझ्याकडे तूच फिरायचो सगळ्या बुतरच घेता या नाही त्या
काय घंटे होऊ लागतं ना,
ए तासा रे थंय ते बुतर ठेव सोय.
सगळा
बाहेर टाकू नको काय.
नाही.
जसं हा तसंच घेऊन चल आणि हा तसंच ठेव, बरोबर ना?
सावकाश सगळं पुढे, मग पुढे घेण्यात तर पाठी घेवा.
कशा झाला.
तर चला आपण जाऊया घेऊन नागोबा. तर चला आपण आता ठेवूया. ठेवल्या ना बघा. आपल्याकडे ठेवून गेलोस ना. अगरबत्ती घेऊन. सो हे बघा, असं ठेवावं लागतं, असं ठेवतात अळवाच्या पानात. बस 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 झाली. नागोबा सोडला अळूच्या इकडे. तर अळूच्या इकडे सोडूचं असतात हे का, आणि राहे आणि दूध याचं नैवेद्य असतात. तो आता आपण खालाव. सो सगळं व्यवस्थित झालं, तुमका दाखवलं आहे. गणपती शाळेत पण दाखवलं आहे काय सध्या परिस्थिती आहे, गणपती कसे झाले. अजून रंगूक घेतल्या ना त्यांना रंगूक घेतला. तर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.